बंद पडलेल्या ज्ञानराधा मल्टीस्टेटचे सुरेश कुटे यांची सर्व वाहने पोलिसांनी जप्त केली आहेत. सदर वाहने आज मंगळवार दिनांक तीस जुलै रोजी दुपारी बारा वाजता पोलिसांनी विविध ठिकाणी त्यांच्या प्रॉपर्टीतील असलेली वाहने जप्त केली आहेत. ज्ञानराधा मल्टीस्टेटचे अध्यक्ष सुरेश कुटे व संचालक आशिष पाटोदकर सह अर्चना कुटे सहसंचालक मंडळावर बीड जिल्ह्यात तसेच इतर जिल्ह्यातही विविध ठिकाणी पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. ज्ञानराधा मल्टीस्टेट बंद पडल्यापासून ठेवीदारांच्या ठेवी देण्यात ते असमर्थ ठरले आहेत. त्यामुळे सुरेश कुटे, आशिष पाटोदकर यांना चौकशीसाठी बीड पोलिसांनंतर आता पुन्हा जालना पोलिसांनी ताब्यात घेतलेले होते. मात्र त्यांच्या अडचणीत आता वाढ होत असून जालना येथील सदर बाजार पोलीस ठाण्यात बाराशेच्या वर कुटे यांनी गुंतवणूकदाराची फसवणूक केल्याचे उघड झाले आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातही तसेच विविध ठिकाणी फसवणूक केल्याने ठेवीदारांचे पैसे देण्यात ते असमर्थ ठरले आहेत. म्हणून आता पोलिसांनी बीडसह जालना व विविध ठिकाणी त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये असलेली वाहने ही पोलिसांनी जप्त करण्यास सुरुवात केली आहे. बरेच वाहने पोलिसांनी जप्त केली आहेत.